लौकिक म्हणेल मी या क्षणाचं आभार प्रदर्शन आदरणीय प्राध्यापक विजय.
आभाराचा भार घेतो, कारण की हा अनपेक्षित हे योगायोग, त्रिवेणी संगम, चतुर्थ संगम या सगळ्या याचा झालेला आपल्याला दिसतोय. आमचे सहकारी आदरणीय तुपकर सर, विद्यार्थिनी दीक्षाताई, छोट्या आमचा आणि त्यांच्या सपोर्टिंगला त्यांना प्रेरणा देण्यासाठी महाराष्ट्रातलं एक नावाजलेलं व्यक्तिमत्व, ज्यांच्या वाणीतून एक एक शब्द हा अंगार ओकतो आणि आपल्या शरीरावरती त्याचे रोमांच उभे राहतात, असे आदरणीय घोगरे सर. त्यानंतर सदैव आमच्या संपर्कात आमची ख्याली खुशाली विचारणारे, अत्यंत मोठ्या भावासारखे आमच्या सगळ्यांची काळजी घेणारे भिडे सर. आपण सर्वजण एक परिवाराच्याच हिशोबाने इथे एकत्र आलेलो आहोत, कारण की परिवारातलीच लोक येतात, एकत्र येतात, एकमेकाशी हितगुज करतात, एकमेकाचे दुःख वाटून घेतात, एकमेकाच्या सुखात सामील होतात. आणि मग हा सगळा माहोल ज्यावेळेस तयार होतो तर त्यावेळेस एक सकारात्मक ऊर्जा त्या वातावरणात तयार होते. आणि कोणतंही महाविद्यालय असेल, शाळा असेल, तर ती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचंच केंद्र असतं. आणि आपण हे सगळे व्हायब्रेशन हे समाजात पोहोचत असतो आणि मग समाज सुशिक्षित, समाजशील आणि रचनात्मक समाज निर्मितीला एक चालना देण्याचं काम या ठिकाणाहून होतं. या ठिकाणी आदरणीय तुपकर सर असेल, ती ताई असेल, कोरडे ताई असेल, महाराज असतील, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, हक्कानं या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेत सहभागी झालात. तुमचा ज्या ज्या वेळेस जो जो काही भूमिका या महाविद्यालयाच्या दृष्टीनं असेल ती तुम्ही निभावली. आणि एक आपलं महाविद्यालय, कारण की एक मॉडेल कॉलेज म्हणणं वेगळं आणि आपलं महाविद्यालय म्हणणं वेगळं, हे जी आपलेपणाची भावना घेऊन तुम्ही महाविद्यालयाशी जोडलेले आहात, जोड पुढेही राहताल. त्यामुळं आदरणीय प्राचार्य सर डॉक्टर रामराव चव्हाण सर आणि आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं आपणा सर्वांचं आदरणीय तुपकर सरांना <clears throat> भावी आयुष्यासाठी, पुढच्या शैक्षणिक कारकिर्दीसाठी अत्यंत खूप खूप शुभेच्छा. ताईला पण खूप खूप शुभेच्छा. आणि आपण तर घरचेच आहोत, कारण की ज्यावेळेस एखादी मुलगी सासरी जाते आणि त्यावेळेस जी काही ही परिस्थिती त्या घरात निर्माण होते, तशीच काहीशी परिस्थिती कोणताही व्यक्ती ज्यावेळेस महाविद्यालयातून जातो त्यावेळेस आमची होते. आणि त्याच्या पलीकडे थोडं व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार केला तर कभी खुशी कभी गम अशीही प्रकार या आमच्या आयुष्यात येतात. ठीक आहे, हा प्रारब्धाचा भाग आहे. चांगदेवाला बरेच वर्ष लागले, ते ज्ञानेश्वरांनी अवघ्या कमी वर्षात केले. हा ज्याचा त्याचा प्रारब्धाचा भाग असतो आणि जो तो प्रत्येक वेळेस आपापल्या परीनं प्रयत्न करत असतो. मग इथं हा सगळा जो प्रकार आहे तो तो एकाच गोष्टीनं होतो, तो म्हणजे प्रयत्नातील सातत्य. मग प्रयत्नातील सातत्य तुम्हाला आम्हाला टिकवता आलं तर जगातली कोणतीही गोष्ट अशक्य नाही, असं ह्या सगळ्यांच्याकडे बघून मला वाटतं. त्यामुळं महाविद्यालयात आपण आलात, आमचा छोटेखानी आदर सत्कार स्वीकारला, आमच्या प्रती आपल्या चांगल्या सोज्वळ भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि पुन्हा या ठिकाणून निघत आहात. त्यामुळं आमच्या सर्वांच्या वतीनं आपणा सर्वांना, तुपकर सरांना, ताईला, या बाळाला शुभेच्छा आणि सर्वांना पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.